तरडोलीच्या काल भैरवनाथाच्या नावानं, तरडोलीच्या काल भैरवनाथाच्या नावानं, हर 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 गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील तरडोली मोरगाव या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक सहा ऑगस्ट रोजी भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल मैदानाचं नियोजन करण्यात आलंय. हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, या मैदानाचं बक्षीसाचं स्वरूप कसं आहे, या मैदानाच्या फाट्या कशा आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपला परिचय द्या दादा.
नमस्कार, मी दिनेश रमेश भोसले,
या मैदानाचे आयोजक का तुम्ही?
आयोजक.
मग काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान कशा निमित्त आयोजित करण्यात आले?
मैदान हे आमच्या बारामती तालुक्याचं भूषण, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे अजितदादा पवार आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त हे मैदान आम्ही आयोजित केलेले
मैदान कुठं संपन्न होणार आहे, एक्झॅक्ट ठिकाण काय?
आहे. एक्झॅक्ट ठिकाण तरडोली भापकर वस्ती वडाचा माळा, जे काही तरडोलीचं पारंपरिक मैदान होतं यात्रेचं अष्टमीचं, त्या ठिकाणी हे मैदान पार पाडणार आहे.
हं. ह्या फाटीवरती किती मैदान होऊन गेले?
या फाटीवरती पाच मैदानं झालेली आहेत पहिली.
दादा, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगीची प्रोसेस सगळे आम्ही अहवाल वगैरे दिलेले आहेत. चार तारखेला सकाळी सर्व ग्रुपवरती परमिशन पाठवली जाईल.
बर, मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे ओपन आहे?
मैदान हे आदत आहे.
मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस जे आहे ते एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे ते एकाहत्तर हजार रुपये, तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस एकावन्न हजार रुपये, चौथ्या क्रमांकाचं बक्षीस एकतीस हजार रुपये, पाचव्या एकवीस हजार रुपये, सहाव्या पंधरा हजार रुपये आणि सातवं अकरा हजार रुपये. त्यामध्ये आम्ही क्वार्टर फायनलसुद्धा घेणार आहे. तर क्वार्टर फायनलचं बक्षीस जे आहे प्रथम क्रमांकाचं ते अकरा हजार रुपयाचं असणार आहे. दुसऱ्या क्रमांकाचं जे असणार आहे ते सहा हजार रुपये, तिसऱ्या क्रमांकाचं पाच हजार रुपये, चौथ्या क्रमांकाचं चार हजार रुपये, पाचव्या क्रमांकाचं तीन हजार रुपये, सहाव्या क्रमांकाचं दोन आणि सातव्या क्रमांकाचं एक हजार रुपये असणार आहे.
आणि प्रवेश फी किती दादा?
प्रवेश फी एक हजार रुपये असणार आहे.
क्वार्टर फायनल ठेवण्यामागचा उद्देश काय?
क्वार्टर फायनल ठेवण्यामागचा उद्देश की जे काय फायनलला गाडी मालक राहतात ते सात दोन्ही चौदा बैलगाडी मालक राहतात आणि त्यानंतर क्वार्टर जर फायनल घेतला आपण तर त्यात परत आणि चौदा बैलगाडी मालक वाढत राहतात आणि त्यामध्ये जे काही लहान वासरं असतात ते उजेडामध्ये येत असतात आणि त्यांना परत गुलाल भेटला की ते सांगत असतात की बाबा आम्ही अमक्या अमक्या ठिकाणी मैदानात गेलो होतो, त्या ठिकाणी आमच्या वासराला गुलाल झाला.
हं.
ह्याच्या पाठीमागचं तेवढंच उद्दिष्ट आहे.
बर, मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू झाली का?
हा, ऑनलाईन नोंद सुरू झालेली आहे.
या या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
अ, जेणेकरून ऑनलाईन नोंद जास्तीत जास्त करा, कारण की आम्हाला पाच तारखेला संध्याकाळी सात वाजता लॉट काढता येतील आणि मैदान सकाळी लवकर चालू करून संध्याकाळी परत एक पाच वाजता फायनल घेण्यात अ, आला पाहिजे.
ही मैदानाची इथली स्थिती कशी, वातावरण कसं आहे, पावसाचं काय
वातावरण? आता तुम्ही बघताय या ठिकाणी कुठल्या पद्धतीचा पाऊस नाही, काय नाही, सगळं वातावरण क्लिअर आहे इथं. आणि जरी चुकून अवकाळी काय जर आलं तरी या ठिकाणी पाऊस आला तरी मैदान होण्यासारखी जागा आहे.
चालतो. धन्यवाद दादा. आपल्या समवेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे उपाध्यक्ष अभिभया तावरे पाटील. अभिभया नमस्ते, काय सांगाल, मोरगाव तरडोली या गावच्या नजीक हे मैदान संपन्न होत आहे, मैदानाचं रान कसं आहे?
नमस्ते. रान एकदम असं प- वासरांना पाळण्याजोगं रान आहे आणि ह्या अगोदर एक चार पाच मैदानं भरली होती आणि दोन तीन मैदान इथं आदतची भरली होती.
हम्म बर, मैदानात एकूण फाट्या किती?
हा, फाट्या दहा फाट्या आहेत,
फाटीच्या आत आतमधलं अंतर किती?
चौदा फूट.
आदतचं मैदान त्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आलाय?
आदतचं मैदान पल्ला आपण जास्त ठेवणार होतो, पण आठशे फूट वासरांना पळण्याजोगं पल्ला ठेवलेला आहे.
परफेक्ट टेपने मोजलाय.
परफेक्ट आहे.
एका वेळेस खाली सुट्टीच्या ठिकाणी किती गट थांबू शकतात?
दहा ते बारा गट खाली थांबू
निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
शकतो. एक हजार फूट अं, रान आहे पुढं.
बर, आणि त्यानंतर पुढे एक पोल आहे, तिथं कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आले? पोल
तो पोल अं, आहे पण तो लांब आहे पोल जरा, पण तिथं ट्रॉली लावणार आहे आम्ही.
तिथं ट्रॉली लावणार आहेत. बर, त्याचबरोबर एक ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी एकूण मैदानाला किती बॅरिकेड, किती टक्के बॅरिकेड आहे?
अं, मैदानाच्या शेजारी आसपास शेती आहे ना, त्याच्यामुळे पूर्ण बॅरिकेड लावणार शंभर टक्के. हो.
शंभर टक्के बॅरिकेड लावणार आहे. बैलगाडी मालकांनी निवारा कुठं करायचा एक्झॅक्ट लोकेशन?
निवारा पुढे एक दहा वीस एकर पुढं मैदानाच्या पुढे आहे ना, रोडच्या पलीकडे मोकळी जागा आहे आणि तिथं पूर्ण जागा आहे बैलांना हो हो
हा, तिथं पूर्ण जागा आहे, त्या ठिकाणी निवारा करायचा. त्यानंतर खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा आहे का?
हो, सुट्टीच ठिकाणी कॅमेरा आहे, दोन कॅमेरे आहेत.
निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत? या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोण करणार आहे?
S T C live.
या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
समालोचक आपले मयूर तळेकर आणि तुषार नाळे.
आणि या मैदानाचं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडा पंच बाळासाहेब खोमणे आणि नवनाथ जगदाळे आमच्या गावचे इथले पंच आहेत. नवनाथ बापकर.
नवनाथ भापकर ते करणार आहे. त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी संपूर्ण दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत.
हो, अधिकारी आहे तिथे दिवस.
त्याचबरोबर अँब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली.
हो, ॲम्ब्युलन्सची पण व्यवस्था.
पिण्याच्या पाण्याचे टँकर किती आहेत?
दोन.
बरं, त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय काय
इथे आसपास काहीच नाही म्हणजे असं दुसरं.
ज्या या मैदानामध्ये असणाऱ्या अडथळे अडचणी ह्या मैदान सुरू होण्याच्या अगोदर सकाळी पूर्ण केले जातील का?
हो हो.
त्याचबरोबर दादा, इथं जे खाद्य विक्रेते आहेत त्यांना काय आव्हान करतात?
त्यांना एकच आव्हान करू का, कारण की पुढं जागा थोडी क आसपास शेती असल्यामुळं त्यांना एवढंच आव्हान करतो की रोडच्या पलीकडे त्यांनी सगळे स्टॉल लावावे.
स्टॉल वगैरे निवारा सगळा नसेल.
हो, कोणालाही इथं स्टॉल लावून देणार नाही.
बरं, पुढं हे मित्रांनो जे खाद्य विक्रेते आहेत, हॉटेल चालक आहेत, त्यांनी हे सगळ्या ज्या सूचना केल्या त्यांचं पालन करायचंय. तर आता कसा नोंदीला कसा प्रतिसाद भेटतोय?
नोंद हळूहळू थोडी आज कमी आहे, तीस चाळीस नोंद झालेली आहे. आम्ही काय दोनशे दोन तीनशे गाडी झाली तरी आम्ही मैदान घेणारच आहे.
तीस चाळीस नोंद मैदान घेणार आहे.
हो.
बरं, चालतंय, धन्यवाद दादा. आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे सदस्य आणि महाराष्ट्रातील प्रसिद्ध निकाली पंच नाना गरुड आहेत. नाना नमस्ते.
नमस्ते.
नाना, मैदानाच्या नियम अटींविषयी काय सांगाल? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
शंभर टक्के शासनाच्या आणि जे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि बारामती तालुका आमचा, त्याच्या जे काही नियम आहेत आपल्या संघटनेने त्या नियमानुसारच मैदान होणार आहे.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
अं, समोर जो अवयव बैलांचा पुढे आहे, त्याच्यावरती आम्ही निकाल देणार आहे.
गटाला गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालक चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला किंवा गैरकृत्य काय केलं तर त्याच्यावरती कारवाई केली जाईल का?
हो, पहिले पण आपण गाड्या बाद दिलेल्या आहेत आणि आता जरी शेपूट चावलं किंवा कोणी टोचा लावला, अंगठी लावली तरी त्या शंभर टक्के आम्ही गाड्या बादच देणार आहे.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
एक चार ते पाच गटाचा.
आणि ड्रायव्हरवरती जर ते तो जर दोषी आढळला तर त्याच्यावरती काय कारवाई केली जाईल?
आम्ही संघटनेमार्फत आता एक ते करतोय, हा. संघटनेमार्फत आम्ही शंभर टक्के त्यावरती गुन्हा दाखल करणार आहे. आणि दुसरा एक नियम आम्ही तालुक्याने केलेला आहे, तो ड्रायव्हर निकाल संपल्यानंतर जरी थोडं नाही का की आम्हाला निदर्शनात आलं, काय झालं, आम्ही पाठीमागच्या वेळेस सांगितलं होतं ड्रायव्हरांना की निकालापर्यंत उभं नाही राहायचं, ते ड्रायव्हर एवढे हुशार झाले की निकाल संपले उभे राहायला लागले, त्यामुळे आम्ही ती गाडी बादच देणार आता, ड्रायव्हर उभा राहायला गाडी.
गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असणार आहे?
अं, गटाला जर समान गाड्या उतरल्या तर आपण त्या गाड्या दोन्ही म्हणजे सेमीला अं, त्यांना चाल देणार, आणि सेमीला जर उतरल्या ज- सामना झाला तर त्यांनी संगनमत केलं तर नाही तर आम्ही चिठ्ठी टाकून एक गाडी पुढे हे करणार.
आणि सेमीला? त्याचबरोबर आदतचं मैदान, त्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी टचचा आता जो संघटनेचा नियम आहे तोच, एक बैल किंवा एक चाक जरी पलीकडे गेलं, फाटीतनं पळालो काय नाही, पण एक फाटीच्या पलीकडे चाक आणि बैलाचा पाय गेला तर ती गाडी बाद देणार आम्ही.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय किंवा छकडीचा चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल.
बाद बाद ती गाडी.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, तिथे कशा पद्धतीची नियमावली?
अं, खाली जो संघटनेचा नियम आहे आपला तोच नियम आहे. अं, पट्टीच्या पुढं अं, बैलाचा किंवा सुट्टी मेकरचा जरी पाय असला तर ती गाडी नियमानुसार आम्ही बाद देणार.
त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील,
अं, गट पा पाचनीच जाते, थांबायला भरपूर जागा आहे, पण बघू आता जसं गाड्या जर जास्त वाढल्या तर नाही तर मग पाचनीच ना वाढल्या तर एक सात मिनिटाचं.
त्यांना टाइम लिमिट किती असेल? त्याचबरोबर सेमी फायनल फायनलला ड्रोन उपयोगात आणला जाईल का?
हो हो, ड्रोनचा आहे सांगितलं.
त्याचबरोबर आदतच्या बैलाच्या संदर्भात जर कोणाचं ऑब्जेक्शन आलं तर कशी नियमावली असेल?
अं, काय करणार आहे आम्ही, नंबर टेकरला तर दात बघूनच आम्ही नंबर टाकायला लावणार आहे.
हा
ज्यावेळेस आपण ग- गट पास झाल्यानंतर नंबर टाकतो तर ते वासरांचे दात चेक करूनच नंबर टाकायचे.
हा
जर ऑब्जेक्शन आलं तर ते आपण त्यांची खात्री करूनच देणार आहे.
त्याचबरोबर डबल बैल पळाला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
पूर्ण पूर्ण दिवस, पूर्ण ते फायनल पर्यंत.
ऑब्जेक्शन घेण्या ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीसाठी काय नियमावली असेल?
तर त्यांनी ते ज्या पहिल्या कुठल्या गटात पळालाय आणि नंतरच ते आम्हाला तास आणि गट दा- काढून त्यांच्या मोबाईलवर आणून दाखवलं, ते आम्ही आम्हाला खात्री वाटली, आम्ही आमच्या लाईव्ह वरती बघून खात्री वाटली की ती गाडी बाद करणार.
फायनल फेऱ्यामध्ये गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
शेपटीचा चावा घेतला किंवा टोचा लावला, काय जरी अंगठी लावली तर ती निकालास पण पात्र नाही, तिला बक्षीस नाही, काय नाही, ढाल सुद्धा देणार नाही.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये आणि सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
अं, गाडी मालकांना एवढंच आवाहन करतो की पळायला रान चांगले, वासरांना पळायला रान चांगले, उराडीचं रान आहे आणि टणकाचं आहे, त्यामुळं अडचण नाही. फक्त ऑनलाईन नोंद करा, जेणेकरून आम्हाला संघटना आम्ही अं, आणि दुसरं एक सांगतो, संघटनेमार्फत आम्ही आदल्या दिवशी संध्याकाळी आठलाच लॉट काढणार आहे. एक तालुका संघटनेमार्फत मी ते एक सांगतो, त्यामुळं आठ वाजता लॉट काढायचे, त्यामुळे लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून अं, सहकार्य करा.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहिल?
अं, संपूर्ण आमच्या अख्ख्या बारामती तालुका कमिटी निकाल.
चालते, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे उपाध्यक्ष, प्रसिद्ध बैलगाडी मालक मनोज आबा जगताप आहेत. आबा नमस्ते.
नमस्ते.
आबा, मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली मैदानाची?
मैदान एकदम व्यवस्थित केलेले, दगड वगैरे काही नाही, वासरांना पळायसारखं रान आहे, पल्ला पण मापातच आहे वासरांना पळायसारखा, आणि पुढं पण जागा आहे तशी थांबायसारखी.
बरं, काय आव्हान करताल तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये?
जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहकार्य करावे, जास्तीत जास्त नोंद करावी आणि सगळ्यांना सहकार्य करावे.
चालते, धन्यवाद आबा. माहिती आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे ड्रायव्हर संघटनेचे तालुका अध्यक्ष संतोष भाऊ नेवसेत. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, मैदानाची पाहणी केली, खाली सुट्टीला कशी जागा आहे, पुढे निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी कशी जागा आहे?
आपल्या बारामती तालुक्यात तर आजपर्यंत म्हणजे अं, पळण्यासाठी कुठं अडचणच नाही आहे आणि पुढे एक अं, हजार फुटापर्यंत जागा आहे थांबण्यासाठी. आणि ते पण एक नंबर मैदान होणार आणि थांबण्यासाठी जागा आहे अं, हजार फुट आहे आणि ते पण नांगरलेलं आहे समजा.
थांबण्यासाठी आदतचं मैदान कसं होऊ शकतं? बरं,
आणि कुठल्या बैलगाडी मालकाला किंवा चालकाला अडचण वाटली तर कधी संपर्क लगेच करायचा, पुढे थांबण्यासाठी काहीच अडचण नाही.
मग चालकांना काय सांगताल मैदानाच्या संदर्भामध्ये, आव्हान काय करताल?
चालकांना एकच अं, सांगतो की बाबा गाडी हाणताना उभं राहिलं नाहीच पाहिजे म्हणजे, कारण की उभं आपण तर शंभर टक्के गाडी बाधच येणार आहे, पण उभं पण नाही राहिलं पाहिजे, म्हणजे उभं राहिल्यावर अडी अडचणी भरपूर येतात.
अजून काय नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
नोंद अं, जेव्हा म्हणजे कसं प- लवकर नोंद झालीच पाहिजे. आपण अं, संध्याकाळी लवकरच चिठ्ठ्या काढणार आहे आठ वाजता, त्याच्यामुळे नोंद केलीच पाहिजे.
चालतंय, धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याची सुट्टी मेकर संघटनेचे सचिव सुजित भोसले. सुजित भाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल सुट्टी मेकरांच्या संदर्भामध्ये, कसं काय खाली जागा कशी?
खाली भरपूर जागा आहे. सुट्टी मेकरांनी सहकार्य करावे आणि स्वतःच्या जीवाच्या सेफ्टीसाठी सेफ्टी शूज वापरावे.
अजून दुसरे काय सूचना करताल?
सूचना काय नाही, लवकर येऊन आपली गाडी जवळ येऊन घेणे, झेंडा पंचाला सहकार्य करणे.
आदतचं मैदान आहे.
आदतचं मैदान हे वासर असते तर त्यामुळे झेंडा पंचाला सहकार्य करून आपले पाय पट्टीच्या मागे घ्यावे.
हं. तुमचं विमे वगैरे काढायचं काम चालू आहे का तालुक्यातलं?
आता तालुक्याचं काम संपूर्ण विमे काढायचं आहे ड्रायव्हरांचे. आणि इथून पुढे बारामती तालुक्यात दहा तारखेनंतर जे पहिलं मैदान कुठलं होईल तिथं कंपल्सरी जर ड्रायव्हरच्या डोक्यावर हेल्मेट नसेल तर ती गाडी आपण बादच देणार आहे आणि त्याला तीन महिने बंदी घालणार ड्रायव्हरला.
हं. बादच द्या. आणि सुट्टी मेकरांचा इन्शुरन्स काम चालू आहे.
त्यांचं बी चालू आहे काम काढायचं.
सगळं होईल का दहा तारखेपर्यंत?
शंभर टक्के होणार काम पूर्ण.
ह्या मैदानासाठी काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना?
बडी बैलगाडी मालकांनी ह्या मैदानासाठी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी आणि जेणेकरून लॉट आपलं सहा सातलाच निघतील त्यासाठी सहकार्य करावे.
हं.
कारण की आता जे विषय होतोय लॉटचा, काय दुसऱ्या दिवशी होतात, काय उशिरा अकरा साडे अकराला वाजतात रातच्या, तसं काम होता कामा नाही.
हं.
ही दक्षता घ्यायचं चालू आहे.
चालतंय, धन्यवाद सुजित भाऊ.
धन्यवाद.